नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे आकाश डांगे भाऊकडं. krushi Manthan नावाचं चॅनल तुम्ही पाहिलेलं आहे. युट्यूबवरती शेतीविषयक जुगाड म्हणजे एकदम तंत्रशुद्ध पद्धतीने शेती कशी करावी त्या संदर्भात त्यांचं चॅनल आहे. तुमच्यापैकी बरेच जण बघतात, नसेल बघितलं तर हा व्हिडिओ झाल्यावर जाऊन बघा, नाही तर मध्येच व्हिडिओ सोडून जाऊन लगेच krushi Manthan बघत बसाल. आकाश भाऊ डांगे, krushi Manthan, मुक्काम आपलं वैजापूर, तालुका दोन्ही हिंगोलीचे येते आणि नरसी नामदेव, जे काही नामदेवांचं नरसी जे आहे या ठिकाणी एकदम जवळच आहे, तिथून दोन किलोमीटर अंतरावरती.
वैजापूर, जिल्हा हिंगोली. हो. हो.
मी व्हिडिओ करण्याचं कारण मुख्य तुम्हाला सांगतो, त्यांनी आणल्यात काठेवाडी शेळ्या. बघा, हिंगोली आणि परभणी एकदम जवळ अंतर आहे, पण इतके दिवस लागले चार पाच वर्ष आम्हाला एकत्र येण्यासाठी.
हो,
मला माहित नव्हतं हिंगोलीमध्ये एवढे मोठे युट्यूबर आहेत म्हणून, आणि माझ्यापेक्षा जास्त त्यांचे सबस्क्रायबर येतं. दुसरी महत्वाची गोष्ट ओळख म्हणजे याचं कारण असं आहे, शेती आणि शेती उपयुक्त असलेले जे काही तंत्रज्ञान आहे, जे की शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने घरच्या घरी म्हणजे तयार करता यावं किंवा सगळ्या गोष्टीचे आलेल्या अडचणी सोडवता यावं, अशा स्वरूपात त्यांचं कार्य खूप मोठं आहे.
चांगलं.
आणि आता सध्या त्यांनी शेळी पालनाची एक कास धरलेली आहे, त्याच्या मनामध्ये शेळी पालनाविषयी एक विशेष गोडी तयार झाली, म्हणून तुमचं मनापासून सांगा.
हम्म.
आणि तुम्ही शेळी पालकांच्या ग्रुपमध्ये आलात त्याचा आम्हाला अभिमान आहे, कारण आपलं सगळं ते चालू राहील.
हो, धन्यवाद. हम्म.
मी काही प्रश्न विचारणार. आम आमची मुलाखत घेण्याची पद्धत एकदम साधी, चर्चात्मक असते.
जनरल.
तर युट्यूब एवढं मोठं तुमचा बिझनेस, जे काही तुम्ही प्रोडक्ट महाराष्ट्रामध्ये देतात, ताडपत्री असो, कारण शेती उपयोग लागणाऱ्या वस्तू असो सगळ्या, ते करीत करीत शेळी पालनाकडे वळावं का वाटलं?
हो,
कारण
shelipalan आचं मेन कारण म्हणजे आपल्याकडं पूर्णच्या पूर्ण वीस एकर शेती आहे आणि त्याच्यात पूर्ण संत्रा, सीताफळ, हनुमानफळ अशा वेगवेगळ्या फळबागाच केलेल्या आहेत आपण.
बर
त्याच्यासाठी दरवर्षी आपण जवळपास दीड दोन लाखाचं शेणखत बाहेरून विकत घेतो. मग त्याच्यातल्या त्याच्यात एक असा युट्यूबला व्हिडिओ बघत बघत अशी आयडिया आली की आपल्याकडे पहिला जंगल एरिया खूप आहे, चारण्यासाठी हा डोंगराळ भाग आहे, पूर्ण याच्यात चारायला जागा आपल्याला कव्हर होते, म्हणजे चाऱ्यावरचा खर्च आपला तिथं कमी झाला प्लसमध्ये.
हो, इथं डोंगराळ भाग आहे,
त्याच्यामुळे म्हटलं की आपण shelipalan केलं तर एक तर आपल्याला त्याचं मूत्र भेटेल, त्याच्यामुळं झाडालाही फायदा, कारण
पण तुम्ही लेंड्या विकत आणाल कुठून, पण मुताड जे पडणार आहे ते सगळ्यात जास्त चांगलं.
ते हा ते सगळ्यात महत्वाचं. कारण आता आपण जर बघितलं तर आपण याच्यामध्ये आपण जीवामृत बनवतो, त्याच्यासाठी गाईचं गोमूत्र, शेण हे ते सगळं लागतं. पण प्रत्येक वेळेस शेतकरी जर एखादी गाय असेल तर इतकं शे जे क्षेत्र आहे ते कव्हर करू शकत नाही.
बरोबर,
त्यासाठी म्हणलं हे आपण एक करू शकतो. आणि प्लसमध्ये आपल्याला मेन सगळ्यात पर्पज होता की चाऱ्यावर खर्च नाही. बाकी आपण शेड हे ते नॉर्मल आपण सगळं जे लागणार आहे ते करणारच आहे, पण चाऱ्यावरचा खर्च नाही. आणि ही शेळी जी अशी आहे की आपण पहिल्या शेळी पालनामध्ये आपण पहिल्या सहा शेळ्या आपण आणल्या होत्या आणि एक बोकड आणला होता. त्या शेळ्या आपल्या संत्र्यात आणल्या तर या शेळ्याने समजा संत्र्याच्या झाडाला तोंड लावलं नाही, अजिबात संत्र्यात झाड खाल्लं नाही. तसं की आपली उस्मानाबादी आहे, आता आपल्या गावाकडे ज्या शेळ्या आहेत गावरान, त्या शेळ्या म्हणजे सगळंच खातात झाडाला, चक खातात.
पाला हाणते थोडाफार, हाणतातच पाला.
आता या खेटतील थोडंसं, आता या आंब्याच्या झाडाखालचे दोन तीन झाड खराब केले, पण बाकी सहसा जास्त करून ही झाडाला अशी खात नाही. त्याच्यामुळे म्हटलं की आपल्याला शेणखत हे ते सगळं होतं. आणि मेन म्हणजे ही जात दुधासाठी प्रसिद्ध आहे. मी
काठेवाडी. हा, मी पुढचा प्रश्न तुम्हाला हाच विचारणार होतो, मग शेळी पालनाकडे वळालात तर काठेवाडीच का?
हा हम्म हम्म हम्म
कारण काठेवाडी शेळीकडे वळण्यामागचा वळण्यामागचा तुमचा काय नेमका उद्देश होता? काठेवाडी कशामुळे?
वाडी ही करण्याचे एक मेन वैशिष्ट्य म्हणजे ही जी शेळी आहे, जिथून मी माहिती काढली होती ही गुजरातची जात आहे पूर्णतः, गुजरातून इकडे आपल्याकडे येते.
बरोबर,
गुजरातून आल्याच्या नंतर ही चाळीस गावलीची गाडी उतरते, तिथून आपण या खरेदी केल्या.
पहिली गोष्ट म्हणजे ही त्यांनी असं सांगितलं की ही जी आपली गावरान शेळी आहे तिच्यासारखी कटाक्ष शेळी आहे की ही म्हणजे त्या भागातले जे शेतकरी आहेत तिथं त्या प्रत्येकाच्या घरी पन्नास शेळ्यापासून पाचशे शेळ्या एक एक शेतकरी सांभाळतो.
काटक शेळी आहे समजा, निरोग निरोग
काटक शेळी. ते म्हणले की शेळी जर व्याली, वरून जर पाऊस चालू असला तर ती लोक फक्त त्याची पिल्लं आहेत, ते बच्चे आहेत, ते फक्त त्यांच्या घरात किंवा गोठ्यात ते आणतात, बाकी शेळी चोवीस तास पाण्यात राहते, म्हणजे दणकट. त्याच्यामुळे ही शेळी आपण निवडली. दुसरी गोष्ट म्हणजे हिची दुधासाठी आपण निवड केली, दूध देते म्हणजे
दूध देण्याची क्षमता म्हणजे लोकांनी आम्ही ऐकलेलं आहे काठेवाडी दूध देते, काठेवाडी दुधासाठी प्रसिद्ध आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही अनुभवलंय, तुमचा काय अनुभव आहे दुधासाठी?
अनुभव. माझा अनुभव म्हणजे आता जवळपास सत्तावीस शेळ्या एक बोकड आपल्याजवळ आहे. काही शेळ्या आपण तिकडून दुधाच्या म्हणजे पहिलेच खरेदी केल्या त्या, त्याच्यासोबत एक एक बच्चे त्यांनी दिलते आणि इथं बाकीच्या शेळ्या आपल्याजवळ व्याल्यात. कमीत कमी दीड लिटर, जास्तीत जास्त अडीच लिटर, तीन लिटर पर्यंतही जाऊ शकते. आपण आता मोकळं द्यायला चारतोय, दिवसभर आपल्याकडचं दुसरं काही देत नाही, थोडासा संध्याकाळचा खुराक देतोय, ढेप वगैरे त्यांना देतोय, तर त्याच्यावर अडीच लिटर पर्यंत काही काही शेळ्या दूध देतात, दीड ते अडीचच्या दरम्यान.
जनरल लोकांना ऐकण्यासाठी ही न पचणारी गोष्ट आहे बरं का.
न पचणारी,
शेळीमध्ये दोन ते अडीच लिटर दूध म्हणजे काय काय लोकांना हे होतंय, पण ते तुम्ही जगलात, तुम्ही रोज काढतात, तुम्ही पिळतात, म्हणून मी तुम्हाला हायलाइट त्याच्या तोंडून मुद्दाम सांगायलो, ही एवढं दूध देते.
कारण आपल्याकडे सर आता सध्या कंडिशनला जवळपास सव्वीस एक पिल्ल आहेत, त्याच्यातल्या दोन तीन शेळ्या अजून गाभण आहेत, त्या अजून व्यायच्या बाकी आहेत. तरी सुद्धा आता काही शेळ्या त्याच्यात आपण सात शेळ्या म्हणजे दुधाच्या आणल्या होत्या पहिल्याच, त्या लागलेल्या आहेत का नाही लागलेल्या आहेत ते अजून आपल्याला कळत नाही. म्हणजे कारण तिथं जर समजा लेट झालेले असतील, आता जे मार्केटला जे शेळ्या समजा लोक आणतात ते तुंबवून आणतात, दोन दोन तीन तीन दिवस आणतात, मग त्याच्यातल्या काही पाच सात शेळ्या लागलेल्या आहेत का ते म्हणजे दुधाला आता थोड्या पहिल्या जितक्या आणल्या होत्या आपण एक महिन्यापूर्वी त्या थोड्या कमी झाल्यात, पण आपल्याकडे ती जाणकार जी मंडळी आहे त्यांना आपण जे ठेवलंय तर ते म्हणतात ह्या अडीच तीन महिन्याच्या लागलेल्या शेळ्या आहेत.
हम्म
तर मग मी त्यांना असं म्हणलं की लागलेले आहेत, मग दूध तर अर्थात कमी होणार, कारण ते दोन महिन्यात अजून येणार आहे शेळी.
करेक्ट. म्हणजे तीन चार गाभण, जवळपास पिल्ल्यांची संख्या किती आहे सध्या पेते?
हो, सव्वीस.
सव्वीस पिल्ले आहेत, चार शेळ्या गाभण आहेत ह्या सत्तावीस मधल्याच, आणि काही त्यातल्या बी म्हणजे लागलेल्या त्या आता कमी झालेल्या दुधाला.
हो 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 याच्यातले कमी झालेला.
एवढं सगळं असून दूध किती निघतंय रोजचं?
एका टायमिंगला आम्ही आता जर पिल्लं पाजून सतरा ते वीस लिटर रोज एका टायमाचं दूध देतोय, एका दिवसात चाळीस लिटर दूध देतोय. चाळीस लिटर एका दिवसाचं, सतरा लिटर कधी सकाळचं जास्त निघतं, संध्याकाळच्या वेळी थोडं कमी निघतं.
म्हणजे तुम्ही आता सध्या सत्तावीस पिल्ले पाजतात या सत्तावीस शेळ्यामध्ये, याच्यातल्या चार गाभण आहेत, त्याचबरोबर काही नेमके आता म्हणजे गाभण राहिल्यात म्हणजे आटायला आल्या आता, आणि याच्यामध्ये तुम्ही चाळीस लिटर दूध काढायला इथं
हो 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 आटायला येतात बरोबर. हो हो, कारण ज्या हो इथं आपल्या फील्डवर आणि चाळीस रुपये प्रमाणे डेअरीवाले दूध पण घेत आहेत,
चाळीस रुपयानं चालेल.
चाळीस रुपये लिटर.
माझ्या दृष्टिकोनातून रेट कमी आहे बरं का.
हा हा
पुणे साईडला आज शेळीचं दूध हे एकशे वीस रुपये लिटर पर्यंत विकल्या जाते, कारण माहिती आहे थोडंसं आपल्याला मार्केटिंग करणं गरजेचं आहे.
हो ना. याच्यामध्ये कसं नाही मार्केटिंग आपण करू शकतो, फक्त कसं झालं आता हिंगोली जर आपण इथून बघितलं जवळपास बावीस तेवीस किलोमीटरवर हिंगोली आहे, इथून आपल्याला त्या टायमिंगला लोकांना सकाळ सकाळ दूध लागतं, तिथं आपण देऊ शकत नाही.
हम्म
मेन म्हणजे शेळीचं दूध, जसं गाईचं दूध आपण रेफर करतो तसं जर आपल्याला कावीळ झाला तर शेळीचं गोमूत्र वगैरे समजा पियावं लागतं. तसं जर बाकीचं जर सगळ्यात आयुर्वेदिक पाला खाणारं किंवा वनस्पतीचा पाला खाणारं शेळी आहे आणि खूप साऱ्या रोगावर शेळीचं दूध हे वापरलं जातं.
गुणकर माझ्या दृष्टिकोनातून सगळ्यात जास्त सत्व जर कोण्या दुधामध्ये असेल तर शेळीच्या दुधामध्ये, कारण मी जेवढा झाडपाला शेळीचा खाते त्या हिशोबानुसार आणि बऱ्याच आयुर्वेदिक उपचारामध्ये पण शेळीचं दूध तितक्या प्रमाणात वापरलं जातं.
बरोबर. हो.
आता गाईच्या दुधाशी आपण कम्पेअर करू शकत नाही, कारण शास्त्रानुसार गाईच्या दुधाला तितकं महत्व आहे, पण शेळीचं दूधही त्या तुलनेमध्ये कमी नाहीये,
नाही गाईचं, हो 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 ना हो ना हो. गाईचं दूध आपण जसं बाळाला, बाळ झाल्याच्या नंतर त्याची आई जर मरण पावली त्याला जसं आपण बाळाला गाईचं दूध देतो तसंच आयुर्वेदिक दुसरं गाईच्या नंतर म्हैस झालं, एच एफ झालं, हे बाकीचं सगळं हे नंतरचा पसार आहे. शेळी म्हणजे खूप एका झाडाचा पाला किंवा एक खुराकावर शेळी राहू शकत नाही.
राहतच नाही.
ती या झाडाचा दोन पाला, त्या झाडाचा असं खात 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 सगळं राहत, त्यामुळे तिच्या दुधामध्ये खूप सारे घटक आहेत. आणि आपल्याला मोठेपणा सांगून किंवा काही नाही, कोणी जर आता आपण आलात तर आता जर आपण दुधाच्या टायमिंगला आला असाल तर प्रॅक्टिकल लोक आता सध्या गावातली लोक बघतायत, पण लोक दुरून बघतायत.
मला तुम्ही सांगितलं त्या दिवशी, त्याच्यावरूनच कळालं, म्हणून मी व्हिडिओसाठी मुद्दा मानू की आकाश डांगेसारखं व्यक्तिमत्व जे की युट्यूबवरती आणि ह्या सगळ्या गोष्टीवर एवढं काम करून बी आज शेळी पालनामध्ये वळतात.
हम्म. हो
दुसरी महत्वाची गोष्ट, पुन्हा काठेवाडी निवडून दूध विक्री करतायत, ही गोष्ट लोकांसाठी पण खूप महत्वाची आहे. आजही महाराष्ट्रामध्ये कित्येक भागामध्ये लोकांना ह्या जातीच्या शेळ्यांची माहिती गेली पाहिजे. तसं माझ्या तुमच्या माहिती असतो, माझ्या चॅनलवरला काठेवाडी प्युअरचा हा पहिला व्हिडिओ आहे.
हो. आता याच्यामध्ये कसं झालंय, मेन पहिल्यात गोष्ट म्हणजे आपण एप्रिल सहा एप्रिलला आपण सहा शेळ्या आणल्या होत्या.
बरं,
बंधूंनी माझ्या दुसऱ्या चुलत भावाने सहा आणि मी सहा आणि एक बोकड खरेदी केला होता. म्हणलं याच्यावर आपण फक्त एक आपल्याकडे जर्मन शेफर्ड तुम्ही डॉग जो बघितलाय टायगर, त्याच्यासाठी म्हणलं दूध होईल, घरच्यासाठी होईल, आणि एक नांद म्हणून आणल्या होत्या, प्रयोग म्हणून की बाबा आपण काही जर झालं तर पुढे लोकांना रेफर करू शकतो.
हा,
आज सुद्धा जवळपास एक महिना होत आलाय, मी काल एक व्हिडिओ फक्त युट्यूबला काठेवाडीचा दुधाचा टाकलाय, बाकी आतापर्यंत एकही सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला नाही की या शेळ्या आणल्यात असं असं अजून नाही. भरपूर जे आपल्या कम्युनिटीमधले शेतकरी होते त्यांना माहित होतं, ते भरपूर वेळा आपल्याला कमेंट करत होते सर काठेवाडीचा एखादा व्हिडिओ टाका, काय शेळ्या आहेत, कसं आहे तुमचं, जगल्या का वाचल्या का मेल्या, हे सगळं त्यांनी टाकलं होतं. पण मी आतापर्यंत का टाकलं नाही की एक महिना जर आपण त्या गोष्टीचा अनुभव प्रॉपर घेतला तर आपण कणकवून सांगू शकतो हे असं केलं ना असं होते ना असं केलं ना असं होतंय.
shelipalan कसं करावं याचा आदर्श तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता. कारण काय, एक जात निवडली पण प्रत्येकाच्या पदरी किंवा प्रत्येकाच्या नशिबी शेळी पालनामध्ये एक परीक्षा असते, ती म्हणजे त्यांच्याकडे आणल्याच्या नंतर पिल्लांची मरतूक.
हो
मग ही परीक्षा त्यांना सुद्धा द्यावी लागली. तर तुमचा तो अनुभव कसा आहे?
हो.
औषधावर कशी बेजार झाली, पिल्लांची कशा अडचणी येऊ लागल्या
पहिली गोष्ट मेन म्हणजे shelipalan ज्या शेतकऱ्याला करायचं असेल, आता आमच्या भागामध्ये प्रत्येकाच्या घरी दोन दोन चार चार शेळ्या आहेत गावरानी, आपल्या घरगुती शेळ्या आहेत.
घरगुती पहिला
ज्या शेतकऱ्याला नवीन shelipalan कोणतंही करा तुम्ही, गावरान करा कोणतंही करा, प्रॉपर ऍक्च्युअल तुम्ही ट्रेनिंग घ्या. ट्रेनिंग मध्ये पहिली गोष्ट ट्रेनिंग म्हणजे काय, ट्रेनिंग तुम्ही दुसरं कोणतं चाऱ्याचं नाही ट्रेनिंग घेतलं तरी चालेल एक प्रकार, पण मेडिसिन त्याच्यावर येणारी रोगराई याचं प्रॉपर ट्रेनिंग घ्या.
ऐका,
कारण चाऱ्यासाठी तितकं मला वाटतं जर ज्याच्याकडे जंगल एरिया असेल त्याला जास्त तिथं डोकं लावायची गरज नाही. शेडचे तर सगळे व्हिडिओ तुम्ही युट्यूबवर टाकलेत की कसा शेड करायचा, कमी खर्चात करायचा, ते आपण करू शकतो.
करेक्ट.
पण रोगराई आल्यावर डॉक्टरला सुद्धा मेळ लागत नाही, कारण या मर्तुकीमध्ये या इतक्या शेळ्यामध्ये जवळपास वीस पिलं आपली दगावलेली आहेत.
वीस पिलं ते सरळ सरळ डॉक्टर जवळ आपण दाखवले, त्याचा पोस्टमॉर्टम पण केला, पण ऍक्च्युअल त्याचं काय कोणता रोग आला आणि काय आहे हे पोस्टमॉर्टम केल्याच्या नंतर काल समजलं, पण तोपर्यंत डॉक्टरला सुद्धा त्याचं काही गणित समजलं नाही.
फील्डवर ज्यावेळेस डॉक्टर मंडळी फिरतात त्यावेळेस कसं होतं माहिती आहे का, त्यांना तितकं शेळीवर जात नाही, ते मोठ्या लार्ज ॲनिमलवर त्यांचं चांगलं लक्ष असतं, ज्यांचा डीप अभ्यास असतो ते मंडळीपर्यंत आपण कदाचित त्या जिल्ह्याच्या ठिकाणी पोहोचू शकत नाहीत.
हो.
आणि आकाश भाऊ काय माहिती आहे का, शेळी पालकांची बी मानसिकता आहे, कधी त्या जनावराला ते डॉक्टरांपर्यंत नेतच नाही जास्त इनिशियल.
हो. हो हो.
त्याला काय वाटतं, हाय शेपुडीचं पिलू मेलं तर मेलं, पुन्हा डबल दुसरं होतंय ते, म्हणजे पाच पंचवीस पिले असतात म्हणून एखाद्याची किंमत नसते.
हो हो. हो ना, हो ना.
लक्षात ठेवा ते आठ दहा हजाराचे पिल्लू आहे. हे हे अनुभव त्यांचे खूप. मी त्यांच्या मेडिकल बॉक्समध्ये गेलो होतो, तुमच्या मते हे तुमच्या समोर जे आता जे दिसायले हे प्रत्येक मेडिसिन शेळी पालनामधलं त्यांनी वापरले, इतका बारीक अभ्यास करावा लागतोय, तरी पण त्यांना अठरा ते वीस पिल्लांची हानी सहन करावी लागली.
हो.
पण त्यांचा आज आज त्यांचा अनुभव असा आहे की ते म्हणतात की हे सगळं शिकण्यासाठी लागते, इथून पुढे त्या गोष्टी होणार नाहीत.
हो ना.
आज जनावरं बी तितक्या चांगल्या स्टेजला आहेत, दुधाचं बी संगोपन चांगलं चालू आहे, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता पिल्लं चांगली आहेत.
हो.
सध्याच्या सत्तावीस पिल्लं येतं, ही पिल्लं व्यवस्थित सांभाळली,
हो, स्ट्रॉंग पिल्ल आहेत. हो. मेन म्हणजे कसं झालं सर, ह्या शेळ्या जेव्हा आपण तिथून खरेदी केल्या, तिथं आता लोक आपली गावठी शेळ्या जशा चारतात ही तिथली गावठी जाते, तर तिथं ह्या चारून त्यांनी लसीकरण केलेलं नाही पहिली गोष्ट. आणि तिथून आपण आणल्याच्या नंतर याचं लसीकरण झालंय का नाही झालं हे आपल्याला माहिती नव्हतं, कारण आपण परत जर टोचलं त्याला ओव्हरडोस होऊन ती शेळी दगावण्याचे ते चान्सेस असतात, त्याच्यामुळं ते आपण लसीकरण केलं गेलं नाही.
कन्फर्म माहिती नाही
आणि इथं आणल्याच्या नंतर एक दोन पिल्ल्याची पहिले पहिले मरतूक झाली, त्याला संडास लागल्यामुळे झालं, म्हणलं प्रवास जास्त झाला, काहीतरी वातावरणातला बदल झाला असेल आणि त्याच्यामुळे ती पिल्लं मल मेली असतील, त्याच्यामुळे पण ती अशी सलग करता करता सलग सलग पिल्ले मरत गेली फडफड.
वातावरणातल्या बदलामुळे किंवा स्ट्रेसमुळे.
मग आमचे एल डी ओ सर आहे तिथले, त्यांना मी इथं शेतावर बोलवलं, ते सुद्धा आपल्या विनंतीला मान देऊन शेतावर आले. इथं एका पिल्लाचं पोस्टमॉर्टम केलं, त्यांनी सांगितलं की हे ईटीची लक्षणं आहेत. नंतर आम्ही बाकीच्या शेळ्यांना ईटीचे सगळं व्हॅक्सिनेशन करून घेतलं. म्हणलं आता नंतर आता व्यालेले आहेत, नंतर काही तितका प्रॉब्लेम नाही.
आकाश भाऊ काय होतं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये माझ्या दृष्टिकोनात एक आहे की तुम्ही जे मगाशी म्हणले का माहिती आधी परिपूर्ण असणं गरजेचे, हा सगळ्यात महत्वाचा.
हो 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 हो.
मी प्रत्येक वेळेस लोकांना तेच सांगतोय की तुम्ही जोपर्यंत असं वाटत नाही की मी शेळी सांभाळण्यासाठी सक्षम आहे तोपर्यंत शेळी पालनाला हात घालू नका, हे माझं वैयक्तिक म्हणणं राहते.
हो. हो. हो हो.
आणि खूप चांगली गोष्ट झाली की आता तुम्ही ह्या क्षेत्रात उतरलात, कारण कमीत कमी दोघांनाही म्हणजे मला पण तो लोकांना सांगता येईल की बाबा त्या प्रत्येक गोष्टी
नाही. हो हो. नाही, माझा एक उद्देश कसा होता सर की ही शेळी आपण आता घ्यायच्या, आता हे सत्तावीस अठ्ठावीस शेळ्या ज्या आपण समजा सत्तावीस खरेदी केल्यात आपल्या, आता उस्मानाबादी किंवा गावरान ह्या आपल्या निवडायच्यात आणि त्यांची पिल्लं याला दुधाला लावायची. समोर आपल्या शेळीला दूध कमी होतं तर ते पिल्लं जतन करण्यासाठी ह्या शेळ्या केल्यात, कारण आपल्या शेळी हा
त्यांना म्हणजे एक आपल्यामध्ये एक थोडक्यात समजा ते काय म्हणतात सांभाळणारी आई जी असती ते त्याचा एक हे केला तुम्ही समजा प्रयत्न.
हो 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 हो
कारण जनरली आपल्या गावरान शेळी किंवा उस्मानाबादी शेळीची जास्त पिल्ले देण्याची कॅपॅसिटी चांगली आहे, दोन किंवा तीन पिल्ले ती देत असते, परंतु तेवढ्या प्रमाणात दूध कमी पडतं.
हो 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 हो
तर हे दुधाची जी उणीव आहे ती इथं भरून निघते समजा.
हो भरून निघते. आणि पहिली गोष्ट म्हणजे या शेळ्यामागं दहा मागे एक शेळी तीन पिल्लं देतेच.
ह्याच्यामध्ये सुद्धा
हो हो, दहाच्या प्लस मध्ये, दहाच्या वर जात नाही, पण दहा याच्यामध्ये एक शेळी तर आवर्जून तीन पिल्लं याची देते.
काठेवाडीची खरेदी करते वेळेस किमती काय राहिल्या बरं आता तुमच्या शेळ्या?
किमत्यात याच्यामध्ये एक किंमत नाही राहिली. याच्यामध्ये पहिली खरेदी एकोणीस पासून चालू झाली ते पंचवीस तीस पर्यंत खरेदी आहे, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत गेली आणि इथे पर्यंत आपल्याला ते तीसच्याच घरात पडल्या काही काही.
म्हणजे अठरा एकोणीस हजारापासून सुरुवात केली एक शेळी, एकोणीस पासून वीस बावीस पंचवीस ला तुम्हाला शेळी पडली
हो हो, एकोणीस पासून पहिली सुरुवात, कमीत कमी एकोणीस. हो, ती एकोणीसची तिथं खरेदी केली. ट्रान्सपोर्टेशनचं समजा एका शेळी मग आपल्याला हजार रुपये खर्च तो आला.
लागली,
तिथं जी चाळीसगावच्या जे याची हे बाजार समितीची पावती ती लागली आपल्याला, म्हणजे त्याचा इथे खर्च, टोल नाके रस्त्यातले हे ते धरून समजा एक हजार रुपयाच्या वरती खर्च परत पडतो एका.
एका शेळीला पडलो
हा, तो जवळपास ॲव्हरेज मध्ये जर आपण धरलं तर समजा पंचवीस सव्वीस हजाराच्या रेंजमध्ये, म्हणजे आपण लॉटच्या लॉट घेतले ना. पहिल्या वेळेस आपण तेरा आणल्या होत्या, नंतर आपण आणल्या त्या जवळपास एकवीस. आपण खरेदी करायला गेलो दहा, दहाच्या खरेदी करता करता तिथं सत्तर शेळ्यांची गाडी उतरलेली होती. मग आपल्याला ती जी जी टॉप दिसेल त्या त्या टॉपच्या शेळ्या आपण खरेदी केल्या, निवडून घेतल्या, निवडून.
निवडून घेतल्या समजा.
त्याच्यामुळे आपल्याला रेट जास्त लागला.
बरं मला एक विचारायचं, शेळ्यासोबत पिल्ले होते, पिल्ले मरण्यामागं माझे बेसिक कारण आहेत.
हा, हो
तुम्हाला एक गोष्ट सांगतो, म्हणजे जनरली पिल्ले मेले मी ऍक्सेप्टेबल आहे.
हो,
तुमचं मूळ जे खोड आहे म्हणजे ज्या शेळ्या घेतल्या त्या शेळ्यामध्ये एखादी मरण पावले
अजिबात नाही. शेळीला कोणत्याच प्रकारची अडचण नाही किंवा काय नाही. नॉर्मल एक शेळी जी गाभुलडी होती, याच्यामधली एक शेळी गाभुल म्हणजे दोन तशा गाभुलड्या होत्या, तर एक शेळी गाभुलडी होती ती अशक्त झाली होती, तिला फक्त ताप आला होता. बाकी या शेळ्यांना मी पावसात झोडपू दिलं अक्षरशः.
काही नाही.
कशासाठी की आज जर आपण हे जर बघितलं तर उद्या लोकांना सांगू शकतो की हे केलं काही येत नाही. म्हणजे आपण प्रॅक्टिकल जी गोष्ट करतो ती लोकांना सांगू शकतो, म्हणजे ती तिथं अडचण त्यांच्या पुढे समोर उभी राहत नाही.
तुमच्या व्यवसायातली ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे की बाबा तुमचं बूड चांगलं आहे, म्हणजे आपल्या इकडे काय खुटा उपटायला नाही पाहिजे.
हो हो
म्हणजे बूड जर चांगला आला तर फांद्या किती फुटत असतात.
हो,
आणि कसं असतं शेळीच्या संगचं पिलू तुम्ही आणलेलं आहे तर बाजारातलं किंवा व्यापाऱ्याकडून शेळ्या, जनरली सांगतो अशा कंडिशनमध्ये काही गोष्टी काय असतं, दुसऱ्या शेळीचं पिलू लावलेलं असतं ते ह्या शेळीला ऍक्सेप्ट होत नाही पहिली गोष्ट.
बरोबर बरोबर बरोबर, हो,
दुसऱ्या माईचं तोडल्याच्या नंतर बाजार, बाजाराच्या नंतर गाडी, गाडीच्या नंतर तुमचं शेड, म्हणजे ह्या सगळ्या वातावरणामध्ये ते पिलू स्ट्रेसमध्ये जाऊन त्याला ते बऱ्याच अडचणी येण्याची शक्यता असते.
बरोबर, हो हो
डायरियल पण होऊ शकतं किंवा एखाद्या वेळेस न्यूमोनिक सिच्युएशन पाहू शकते अशा वातावरणामध्ये बदलल्यावर.
हो हो
आणि तुम्ही जसं म्हणलात एका पिल्लाचं पीएम केलं तर ईटीचा प्रकार, माईला वॅक्सिनेशन नाही, लसीकरण नाही, तर पिल्लाला असं होऊ शकतं.
हो, नाही,
म्हणजे एवढ्या सगळ्या कंडिशन मधून तरी पण तुम्ही सत्तावीस पिल्लं आणखी चांगली ठेवलीत, ही चांगली गोष्ट आहे.
हो
पिल्लं मरू शकतात परंतु तुम्ही शेळ्या चांगल्या जपल्या म्हणजे तुमचा शंभर टक्के याच्यात अभ्यास चांगला झाला आणि इथून पुढे पण त्या गोष्टी तुम्ही मेंटेन करू शकाल.
हो हो. मेन म्हणजे जे कोणी नवीन शेळी पालक असतील त्यांना एक आवर्जून सल्ला माझ्याकडून असेल की त्यांनी प्रॉपर ॲक्च्युअल ट्रेनिंग घ्या. ट्रेनिंग दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचं नाही घेतलं तर चालतं, पण मेडिसिन आणि त्याची रोगराई हे ट्रेनिंग घ्या. कारण काय होतं, भरपूर ठिकाणी जे डॉक्टर असतील ते वेळेवर आपल्या फॉर्मपर्यंत पोहोचू शकत नाहीत. ही रिअल कंडिशन आहे. प्रत्येक वेळी रात्रीच्या वेळी जर काही झालं तुम्ही कसं फोन करून बोलवणार त्यांना? त्यांना लेकरं बाळ आहे, त्यांनाही घर आहे, त्याच्यामुळे कोणीही येत नाही. त्याच्या आपल्याला कोणती गोळी कोणत्या टायमिंगला देतात, म्हणजे डॉक्टर निदान डॉक्टर येईपर्यंत आपण त्याला जगवू शकलो पाहिजे.
करेक्ट,
रात्री तुमच्या जर बारा वाजता रात्री फॉर्मवर जर कोणती अडचण आली, जर तुम्हाला कळालं की याला हे हे केलं तर रात्रभर पिल्लू वाचू शकते किंवा शेळी वाचू शकते, तर उद्यापर्यंत सकाळी सकाळी डॉक्टर आपण येऊ शकतात.
बरोबर.
मग त्याच्यामुळे आता डॉक्टर कोणतेही झाले तर शहरच्या ठिकाणी डॉक्टर आहेत, कोणी झालं आपण खेड्यापाड्याने इकडे तिकडे राहतो, वीस पंचवीस किलोमीटरवरून डॉक्टर येणं शक्य नाही आणि तितकी फीस देणं आपल्यालाही शक्य होत नाही.
shelipalan मध्ये मी एक वाक्य सांगत असतो, दहा अडचणीपैकी नऊ अडचणी तुम्हाला स्वतः दूर करता आल्या पाहिजे, दहाव्या अडचणीला डॉक्टर गरज पडली तर बोलवा.
बरोबर.
म्हणजे ज्यावेळेस सलाईन लावायचे काही किंवा इंजेक्शन द्यायचंय होईन तेवढं तर तुमच्या अनुभवातून ते पण तुम्हाला शिकता येईल. परंतु सर्दी झाली, संडास लागली, पडसं झालं, काय अडचण आली, काय ठसकलीच, काय हे झालं, आडवली शेळी, किंवा तुम्हाला ह्या बारा भानगडी जखम झाली, मलम लाव, गोळी दे, ह्या गोष्टी तुम्हाला करता आल्या पाहिजे.
हो हो.
आणि ह्या सगळ्या अभ्यासातून आणि अनुभवातून. बरं, आता ही आकाश भाऊना जी ट्रेनिंगची गोष्ट सांगितली, ही फक्त काय बुवा ते माझे मित्र आहेत किंवा माझ्याकडे ट्रेनिंग असते म्हणून अशातला बघ नाही.
नाही नाही नाही
तुम्हाला जिथून स्वस्त पडेल तिथून घ्या, तुमच्या आजूबाजूला असेल तिथून घ्या, माहिती कुठूनही घ्या, फक्त योग्य चांगल्या हुशार व्यक्तीकडून हे सगळं शिकून घ्या. कारण तुम्ही लाख, दोन लाख, पाच लाख, दहा लाखाचं धन सांभाळायला इथं तुमचे
बरोबर. एक पिल्लू जर आपल्या फार्मवर गेलं तर कमीत कमी आठ दहा हजाराचा आहे. कमीत कमी म्हणतोय मी, कमीत कमी म्हणतोय मी, ती पाट असो का बोकड असो तुमचा, पण कमीत कमी आठ दहा हजाराचा आहे.
शंभर एक पिल्लू, हा, आणि
ट्रेनिंग घेतल्यामुळे काय फायदा होईल की कोणत्या टायमिंगला कोणतं लसीकरण करायचं, काय करायचं, हेच जर आपल्याला माहित नसलं, बेसिक गोष्टी आहेत बरं का, हे काय असं जास्त किचकट नाही. shelipalan तितकं काय अवघड नाही, फक्त लोक जे समजा असं अवघड करून सांगतात, फक्त याचं व्हॅक्सिनेशन केव्हा झालं पाहिजे, कोणत्या टायमिंगला कोणतं व्हॅक्सिन द्यायचं किंवा कोणता आजार झाल्यावर तिला काय आपण ट्रीटमेंट केली पाहिजे, हे जर समजलं ना तर सरळ सरळ साधं साधं सोपं सोपं गणित आहे. पण ट्रेनिंग न घेतल्यामुळे माणूस काय होतं, साधी जर डायरियल संडास असेल तर माणसाला कोणताच रोग झाला त्याला.
ते लय मोठं आभाळ फाटल्यासारखं वाटतंय आणि ते असतं इतकंसं ठिगळ त्याला द्यायचं, पण ते आभाळ फाटल्यासारखं वाटतंय त्या गोष्टी.
हो बस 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 तसं. हा हो.
म्हणून करा. आणि तेवढ्यात माझं प्रमोशन करून टाकतो, आपल्याकडे बी ट्रेनिंग असतंय. <laughs> सांगायचा मुद्दा की मी हजार बाराशे रुपयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या फायद्यासाठी करतोय. प्रमाणपत्र आहे, ऑनलाईन आहे, लोक येऊ शकत नाहीत म्हणून मी एकवीस दिवसाचा कोर्स ठेवलाय.
पण सर तुम्ही जे करताय ते फुकट भाव करताय सध्या महाराष्ट्रात. मी जर सांगेन माझ्या वैयक्तिक, तुम्ही माझ्याकडे आले किंवा माझ्या फार्मला व्हिजिट दिली, याच्यासाठी मुळीच सांगणार नाही. तुम्ही जे हे बाराशे रुपयात जे देताय प्रमाणपत्र, ट्रेनिंग वगैरे शिक, आणि जितकं जीव तोडून सांगताय की कोणत्या याच्यावर काय केलं पाहिजे, हे नामूल्य म्हणजे शुल्लक त्याची काहीच नाही. सरांची जे समजा मेहनत आहे किंवा काय, त्यांचा फार्म मी स्वतः वैयक्तिक व्हिजिट सुद्धा केली होती. आतापर्यंत मी युट्यूबला हा ह्या शेळ्यांचा व्हिडिओ किंवा हे न टाकण्यामागचं बेसिक कारण म्हणजे आपण जर जी गोष्ट केली नाही, कारण तुकाराम महाराजाचा अभंग आहे, भरपूर जणांचे अभंग सुद्धा आहे की तुका म्हणे अंगे व्हाले ते आपण तरीच महिमाने येईल कळू. जोपर्यंत आपल्याला कोणत्या गोष्टीचा अनुभव येत नाही किंवा अनुभव हीच खात्री आपण ज्याला म्हणू शकतो, अनुभव आल्याशिवाय अनुभव वाचून ज्ञानाशी तगणेच नाही, ही माऊलीची ओवी सुद्धा आहे. जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत माणूस शून्य असतो. किंवा मी शेळ्या आणल्या आणि मोठेपणाने व्हिडिओ टाकायचे युट्यूबवर, बघा मी एका काठेवाडी शेळी आणल्या, पंचवीस हजारची एक शेळी आणली, आपलं बघून अनुकरण करणारे आता जवळपास आमचे पावणे सहा लाख सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती आहेत, तितकी लोक अनुकरण करणारे आहेत.
जवळ महिना होऊन गेलाय,
त्याच्यातल्या शंभर जणांनी जरी आणले आणि त्यांच्याकडे जर हे प्रॉब्लेम झाले, ते म्हणतील हा काय मूर्ख माणूस आहे, अगोदर आम्हाला पुढच्या अडचणी सांगितल्या नाही.
आधी सांगितलं नाही आम्हाला.
त्यामुळे शेली shelipalan कोणते करा तुम्ही, बिटल करा, गावरानी करा किंवा हे काठेवाडी करा. काठेवाडी एक नंबर जात दुधासाठी मी म्हणेन. आणि हिचे जे पिल्ल आहेत, माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगतो की मी जे बघितले आता गावरानी आपण रोज बघतो, तर हिचं पिल्लं आपले जे पंधरा दिवसाचं पिल्लू असतं तेव्हा ही व्यातानेच होत जे हो
तेवढं जन्मताच असतं. ठोकर स्ट्रक्चर आहे ना, जातच मोठी आहे, जसं बीज तसं फळ येणार, तशातला प्रकार आहे ना तो.
तसंच हो हो हो. आता मी काल दुधाचा एक व्हिडिओ टाकला होता युट्यूबवरती, जवळपास त्या शेळीनं पावणे तीन लिटर दूध दिलंय. आपल्याला काही विक्रीच्या शेळ्या नाहीत किंवा आपल्याला विकायच्या नाहीत, कारण आपणच आणल्यात.
अनुभव आपले आपल्याला पाहणारे भरपूर लोक आहेत, तर त्यांना तो ओरिजिनल अनुभव गेला पाहिजे.
भरपूर लोक आहेत आणि प्रॅक्ट हो हो त्याच्या उद्देशातून आपण टाकला तर त्याचा फेस जरी समजा काढून टाकला तर अडीच लिटर प्रॉपर काही काही शेळ्या माझ्याकडे आहेत अडीच ते तीन लिटर पर्यंत पण दूध देतात. आणि कमीत कमी आता ह्या शेळ्या काही लागलेल्या आहेत, काही गाभण आहेत, त्याच्यात आपल्याला अजून म्हणजे काही ज्या सात आणल्या होत्या आपण जे जनलेल्या त्यात आपल्याला माहित नाही त्या लागलेल्या किती आहेत, तर त्यांचं कमीत कमी एक लिटर पासून दीड लिटरचं आरामशीर दूध काढा. गाभोडलेल्या शेळीचं सर एक लिटर दूध देते आणि वीस लिटर दूध आपण डेअरीला देतो तितके पिल्ल पिऊ.
खूप चांगला अनुभव आहे आमच्या लोकांसाठी पण. आणि विशेष म्हणजे खूप मला छान वाटलं तुमच्या संग जी मुलाखत झाली.
हो, लांबून इथपर्यंत आले, मेहनत केली, सरांच्या हाताला टाके लागले तरी सुद्धा सर आपल्यासाठी इतका वेळ काढला, त्याबद्दल सर खरंच तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
तुमचे पण धन्यवाद, खूप शुभेच्छा.
खूप मोठी मुलाखत झाली.
काय अडचणी असतील त्यांच्या चॅनलच्या संदर्भात किंवा त्यांच्या प्रोडक्ट संदर्भात त्यांना संपर्क करा, ट्रेनिंगच्या संदर्भात मला संपर्क करा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.